श्री स्वामी समर्थ. आज बुधवार 24 जुलै 2024, आषाढ कृष्ण तृतीया आणि चतुर्थी. आज संकष्ट चतुर्थी आहे. आजचा चंद्रोदय रात्री 9 वाजून 58 मिनिटांनी आहे. चंद्राचं भ्रमण कुंभ राशीच्या शततारका नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला लांबचे प्रवास घडवणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग सोनेरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदात आणि उत्साहात जाईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून आज वागावं. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी काळजी घ्यावी. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेली अस्थिरता आज दूर होईल. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. आर्थिक स्थिरता तुम्हाला लाभेल. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो.
धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि त्याचबरोबर व्यवसाय नोकरीमध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. आजचा दिवस हा तुम्हाला संमिश्र लाभाचा आहे, त्यामुळे प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुमच्या आर्थिक समस्या सोडवणारं आहे. व्यवसायामध्ये निर्माण झालेली आर्थिक अस्थिरता आज कमी होईल. नोकरदार मंडळींसाठी देखील आजचा दिवस अनुकूल ग्रहमानाचा आहे, त्यामुळे आज तुम्हाला मोठ्या संधींचा लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणार ठरू शकतो. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेली मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक अस्थिरता आज कमी होईल. त्यामुळे आजचा दिवस तुमच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचा आहे. आज घेतलेले निर्णय येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरू शकतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं शततारका नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे, परंतु त्याचबरोबर खर्चाच्या प्रमाणातही वाढ करणारं ठरू शकतं. त्यामुळे प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. शेअर्स, कमोडिटी मार्केट आणि जमिनीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान हे प्रतिकूल आहे, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी.